अवैधरित्या स्कोडा रॅपिड गाडीतून इंग्रजी दारूची वाहतूक करणारा 8,73,440 रुपये किमतीच्या मुद्देमालासह अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आडगाव पोलीस ठाणे हद्दीत बळी महाराज मंदिराकडून सिद्धिविनायक चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर भरत अनिलकुमार कुकरेजा हा आपल्या स्कोडा रॅपिड गाडी अवैधरित्या इंग्रजी दारूची वाहतूक करताना आढळून आला. त्याच्या ताब्यातून 8,73,440 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाने अंमली पदार्थ विरोधी पथक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ताजने गायकर, पोलीस हवालदार डंबाळे कोल्हे, पोलीस नाईक सौंदाने, पोलीस अंमलदार नांद्रे सानप, बागडे वडजे, फुलपगारे, महिला पोलीस अंमलदार आदींनी ही कारवाई केलेली आहे. सदरच्या कारवाईने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी टीमचे अभिनंदन केले. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.